Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सगळ्यांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहे. आणि आज खरं तर मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुकमधली ब्लाऊज डिझाईन शेअर करणार आहे. खरं तर ही जी काही ब्लाऊज डिझाईन आहे यामुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येणार आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला या ब्लाऊज डिझाईनची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सहित सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी ब्लाऊज डिझाईन सहजच बनवता येईल. आणि खरं तर ना ही ब्लाऊज डिझाईन इतकी मस्त आहे की यामुळे आपल्या साडीला खूप सुंदर असं लुक येणार आहे. अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा. त्याचबरोबर ही जी काही डिझाईन आहे तर याची आयडिया तुम्ही तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्कीच देऊ शकता. I hope so आजची ही डिझाईन तुम्हाला आणि तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्कीच आवडेल. सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात आणि आपला आजचा हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून फक्त अशी डिझाईन बनवणंच नाही तर ती प्रॉपर फिनिशिंग सहित देखील कशी बनवावी तर हे सुद्धा नक्कीच लक्षात येईल. ठीक आहे, सो चला मग आता आपण स्टार्ट करूयात.
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की हा आहे ब्लाऊज पीस. खरं तर छान असा पैठणी साडीवरचा हा ब्लाऊज पीस आहे. तुम्ही काठ बघू शकतात, मस्त असे मोराचे आहे. सो यावर खूप छान अशी लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुकमधली काठ यूज करून आज आपण ही डिझाईन बनवणार आहोत. तर बघा, खरं तर ब्लाऊज पीसची संपूर्ण कटिंग झाली. स्लीव्सला काठ घेतल्यानंतर एवढंसंच काठ उरलेला आहे आणि एकदम छोट्याशा काठापासून आज आपण खूप छान अशी डिझाईन बनवणार आहोत. तर बघा, इथे खरं तर ना अस्तर आणि मेन फॅब्रिक असं दोन्हींचा बॅक पार्ट आपण ऑलरेडी इथे कटिंग करून घेतलेला आहे. आणि सगळ्यात आधी आता मी तुम्हाला या बॅक पार्टचं मेजरमेंट कसं आहे ते सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार या डिझाईनसाठी कशा पद्धतीने कटिंग, स्टिचिंग, मार्किंग करावी तर हे सहजच लक्षात यावं खरं तर यासाठी. सो सध्या हा जो काही काट आहे तर हा मी साईडला ठेवते आणि म्हटल्याप्रमाणे तुम्हाला मेजरमेंट सांगते. सो बघा, मग हा जो काही ब्लाऊज आहे तर त्याची उंची आहे 13, 1 इंच मार्जिन. तर आपण असं टोटल 14 इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर याचं जे काही शोल्डर गळा रुंदी आहे तर टोटल आपण इथे 5.5 इंच घेतलेला आहे आणि यामध्ये 2.5 इंच आपली गळा रुंदी आहे. त्यानंतर याचा जो काही मुंडा आहे ना तर तो सुद्धा आपला खरं तर 2.5 इंचच आहे. आणि एवढंच नाही तर याला आपण क्रॉसमध्ये 1.5ला मार्किंग करून बॅक साईडच्या मुंड्याचा शेप सुद्धा इथे दिलेला आहे. त्यानंतर इथून घ्यायचा आहे छातीचा चौथा भाग अधिक 1.5 इंच किंवा 2 इंच मार्जिन, म्हणजे तुम्हाला किती हवं आहे त्यावर ते डिपेंड आहे. तर बघा 8 चौक 32 आणि 2 इंच मार्जिन असं टोटल 10 इंचाला मार्किंग करून हा बॅक पार्ट आपण इथे कटिंग करून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या मापानुसार कटिंग करायचे आहे. ठीक आहे. सो बघा मग सगळ्यात आधी आता आपण जो काही अस्तरचा बॅक पार्ट आहे तर त्यावर इथे मार्किंग करायला सुरुवात करूयात. तर तुमचा जेवढा गळा असेल ना तर त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ऍड करायचं. तर इथे 9.5 गळा आहे, अर्धा इंच मार्जिन, तर मी 10 इंचाला मार्किंग केली. त्यानंतर 2.5 इंच गळा रुंदीची खालच्या साईडला मार्किंग करून घेते. वरच्या साईडला तर ऑलरेडी केलेली आहे. आणि आता पट्टीच्या सहाय्याने आपण हा बॉक्स इथे ड्रॉ करून घेऊयात. तर बघा ही आपली बेसिक स्टेप आहे. तुमचा गळा कुठलाही असो आपल्याला सगळ्यात आधी असा चौकोनी बॉक्स हा काढावाच लागतो. तर बघा मग इथे लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे एकदम परफेक्ट प्रॉपर अशी. आता आपण जे काही गळा आहे ना तर त्याची मार्किंग करायला खरं तर सुरुवात करूयात. सो त्यासाठी बघा जेवढी गळा रुंदी आहे ना तर त्याची मार्किंग आपल्याला इथे खालच्या साईडला सुद्धा एक करून घ्यायची आहे. सो बघा मग मी इथे 2.5 इंचाला मार्किंग करते आणि तो पॉईंट सुद्धा आपल्याला इथे जॉईन करून घ्यायचा आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा आता खरं तर तुमच्याकडे एखादी बांगडी किंवा एखादा कुठला पण गोलाकार जर का ऑब्जेक्ट असेल तर तो तुम्ही इथे म्हणजे एखादी वस्तू यूज करू शकतात. तर आतून मार्किंग करू शकतात किंवा बाहेरून, तुम्हाला जसं इझी वाटत असेल तसं. तर बघा मला हे बाहेरनं जरा इझी वाटतंय, सो त्यामुळे मग मी इथे बाहेरनं मार्किंग करते आणि एकदा मोजून घेते की किती त्याची रुंदी आहे, डिस्टन्स, म्हणजे पुढचं सेम त्याच पद्धतीने करायला, नाही तर कमी जास्त होऊ शकतं. सो बघा मग मी बरोबर तेवढ्याच अंदाजाने इथे या पद्धतीने शेप ड्रॉ करून घेतलेले आहे. खरं तर आता हे जे काही शेप आहे तर हे मी थोडेसे डार्क करते जेणेकरून तुम्हाला व्हिडिओमध्ये सहजच लक्षात यावं यासाठी. तर तुम्ही सुद्धा एखादा गोलाकार कुठला पण ऑब्जेक्ट यूज करून ह्या पद्धतीने मार्किंग करू शकता. त्यानंतर काय करायचं, तर ही जी काही मार्किंग आहे तर ही आपण डायरेक्ट स्टिच करू शकत नाही, आपल्याला इथे कॅनव्हास पेपर लावूनच हे शेप रेडी करावे लागणार आहे. सो त्यासाठी मी इथे पेपर कॅनव्हास घेतलेला आहे. तर एकदा मोजून घेते किती लागेल किती नाही आणि त्यानुसार इथे कट करून घेते. सो बघा मग खरं तर खूप छान ट्रेंडिंग ही डिझाईन आहे. आणि पुन्हा सांगते मी की ज्यावेळेस आपल्याला ब्लाऊजसाठी डिझाईन बनवायची असते कॅनव्हास पेपर लावून तर त्यासाठी आपल्याला पेपर कॅनव्हास यूज करावा लागतो. सो इथे मी डबल फोल्ड करून कट करून घेतलेला आहे, कारण की आपल्याला दोन्ही पार्टला असे शेप रेडी करायचे आहे. त्यामुळे तर बंद बाजू आहेच एक साईडनी आणि मी ह्या पद्धतीने ठेवून घेतलं. सगळ्यात आधी ही जी काही स्ट्रेट लाईन आहे ना तर ती ड्रॉ करून घ्यायची आहे. त्यानंतर खाली आणि वरती सुद्धा मार्किंग करायची, म्हणजे आपल्याला बरोबर तेवढ्याच गॅपमध्ये ते मार्क करता येईल. आणि बघा मग फेंट फेंट मार्किंग दिसते तर ती फक्त आपल्याला इथे डार्क करून घ्यायची आहे, म्हणजे मार्किंग करायची आहे खरं तर.
जरी तुम्हाला व्हिडिओत लक्षात येत नसेल तरी तुम्ही ह्या पद्धतीने मार्किंगवर जर कॅनव्हास पेपर ठेवला तर तुम्हाला मार्किंग नक्कीच दिसेल. सो बघा मग ह्या पद्धतीने मार्किंग करून घेतलेली आहे. आता तीच मार्किंग दुसऱ्या साईडला सुद्धा फेंट फेंट दिसते, तर ती सुद्धा इथे मार्क करून घ्यायची, जेणेकरून आपल्याला स्टिच करताना दोन्ही साईडचे शेप आपले व्यवस्थित सेम यावे खरं तर यासाठी. आणि त्यानंतर जी काही आपली लाईन आहे ना तर ती पण खरं तर आपण इथे ड्रॉ करून घेऊयात, म्हणजे स्टिचिंग करणं सोपं जाईल. ठीक आहे. सो बघा मग अशा पद्धतीने जी काही आपली गळ्याची मार्किंग होती तर ती आपण इथे पेपर कॅनव्हासवर सुद्धा करून घेतलेली आहे. आणि आता पुढचा महत्त्वाचा टप्पा आहे तो म्हणजे स्टार्ट कुठून करायचं. सो मी दोन्ही साईडनी SS लिहून ठेवलं, जेणेकरून आपले शेप जे आहेत ना गोलाकार तर ते व्यवस्थित यावे, नाही तर चुकून आपण उलट जर लावलं तर काय होणार, आपले शेप खालचे वरती आणि वरचे खाली होऊ शकतात. सो त्यामुळे ठीक आहे, कारण की लास्टचा बघा थोडासा छोटा आहे, स्टार्टिंगचा पण थोडासा पण, त्यामुळे मग ते उलट व्हायला नको, त्यामुळे मग तिथे आपण लिहून ठेवलेलं आहे. सो बघा मग अशा पद्धतीने मार्किंग झालेली आहे कॅनव्हास पेपरची सुद्धा, आपला काठ सुद्धा रेडी आहे. सो आता आपण स्टिच करायला सुरुवात करूयात. खरं तर बघा सगळ्यात आधी काय करायचं, हा जो काही पेपर कॅनव्हास आहे ना तर हा बघा एका साईडने जॉईंट होता, तर तो आपण सेंटरपासून व्यवस्थित कट करून घेऊयात, कारण की हे दोन्ही पार्ट आपल्याला सेपरेट सेपरेट स्टिच करायचे आहे, सोबतच करायचं नाहीये. त्यानंतर बघा सगळ्यात आधी ब्लाऊजचा बॅक पार्ट ठेवलेला आहे. त्यानंतर आपण कटिंग केलेला जो काही अस्तरचा बॅक पार्ट आहे तर तो मी इथे ठेवून घेतलेला आहे. आणि त्यावर बघा आपल्याला ह्या पद्धतीने दोन्ही साईडनी हे ठेवून घ्यायचे आहे. त्याआधी गळा रुंदीची मार्किंग दुसऱ्या साईडने सुद्धा करून घ्यायची आहे आपल्याला, म्हणजे बरोबर जी लाईन राहील ना की त्याच लाईनवर आपल्याला हे कॅनव्हास पेपर लावून शेप रेडी करण्यासाठी ते खूप इम्पॉर्टंट आहे दोन्ही साईडने मार्किंग असणं, कारण की आता हे पॅच सरळ सरळ आहेत. सो त्यामुळे मग आपल्याला सेंटरपासून लगेचच मोजणं किंवा जॉईन करणं पॉसिबल नाही होणार, जसं रेग्युलर बाकीच्या वेळेस आपण स्टिच करताना करतो. सो त्यामुळे मग स्ट्रेट लाईन मार्क करून घेतलेली आहे. त्यानंतर बघा आता एक बरोबर एस कुठे कुठे लिहिलेले ते चेक करायचं आणि त्या पद्धतीने आपण इथे हे कॅनव्हासवर व्यवस्थित सेट करून ठेवून देऊयात खरं तर. ठीक आहे, आता इथे पिना लावून पॅक करूयात, जेणेकरून आपल्याला स्टिच करणं इझी जाईल आणि व्यवस्थित दोन्ही साईडनी पण ते प्रॉपर सेम येईल, तिरकं वगैरे जाणार नाही आणि हलणार पण नाही. सो त्यामुळे ठीक आहे, एक सेंटरला लावली आणि दोन्ही साईडच्या कॅनव्हास पेपर सहित एक एक. आता काय करायचं आहे बघा, हे असंच बरोबर ठेवलेलं आहे आणि बरोबर ना जी आपण मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली त्यावरच टीप मारून घ्यायची आहे. लक्षात राहू द्या, टीप मारताना काळजीपूर्वक मारायची आहे, कारण आपण जशी टीप मारणार तसंच आपला शेप येणार आहे आणि शेप अगदी प्रॉपर येणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. सो त्यासाठी अगदी काळजीपूर्वक मी पुन्हा पुन्हा हा पॉईंट सांगते, कारण बऱ्याचदा काय होतं मार्किंग वगैरे एकदम परफेक्ट येते पण स्टिचिंग करताना टीप बरोबर आपल्याला पाहिजे त्यावर येत नाही आणि त्यामुळे मग काय होतं की सगळं फिनिशिंग वगैरे बिघडतं, ब्लाऊजच बिघडतो आणि तो अजिबात छान दिसत नाही. खरं तर तसं होऊ नये त्यासाठी मग अगदी काळजीपूर्वक सावकाशपणे आपल्याला इथे ह्या पद्धतीने व्यवस्थित जी मार्किंग आहे, मार्किंग कुठली गोलाकार शेपची, स्ट्रेट लाईनची नाही, लक्षात राहू द्या, हा पॉईंट सुद्धा इथे इम्पॉर्टंट आहे. सो अगदी बरोबर थोडं थोडं पकडत पकडत ह्या पद्धतीने आपल्याला इथे ही टीप मारून घ्यायची आहे.
आणि खरं तर एकदम प्रॉपर छान अशी आपण इथे टीप मारून घेतलेली आहे. आता सेम याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा आपण इथे टीप मारून घेऊयात. आणि बघा मग दुसऱ्या साईडने सुद्धा टीप मारताना आपल्याला अगदी काळजीपूर्वक सावकाशपणे जी आपली मार्किंग आहे बरोबर त्यावरच टीप मारायची आहे. गोलाकार शेप आहे त्यामुळे थोडासा टाइम लागू शकतो, बट ठीक आहे, आपल्याला फिनिशिंग जास्त इम्पॉर्टंट आहे त्यामुळे थोडा टाइम लागला तरी पण चालेल, पण आपला सगळा फोकस आपला हा फिनिशिंगवर ठेवायचा आहे. अजिबात शेप थोडा सुद्धा वाकडा तिकडे होऊ देऊ नका. हे मी पुन्हा पुन्हा सांगते कारण की डिझाईन खूप छान आहे पण जर फिनिशिंग आली नाही तर त्याचा काहीच उपयोग होणार नाहीये. सो त्यामुळे अगदी व्यवस्थित, एवढं एकच हार्ड आहे, बाकीचं सगळं इझी आहे आपल्याला. खरं तर ही टीप मारणं खूप गरजेचं आहे, ते सुद्धा एकदम प्रॉपर फिनिशिंग सहित. आणि खरं तर तुमच्या लक्षात येत असेल की जी मार्किंग आहे ना तर अगदी त्यावरच आपली ही टीप येत आहे. आणि फायनली आपण दोन्ही साईडने खरं तर जे काही आपले शेप होते त्यावर टीप मारून घेतलेली आहे. ठीक आहे. सो आता काय करायचं आहे बघा, आता कुठे जर थोडंसं असेल ना ते काढून घ्या. एका ठिकाणी किंचितशी टीप एक्स्ट्रा झाली होती, सो त्यामुळे मी ती काढून घेते, कारण की टीप थोडी पण कमी जास्त जर झाली ना तर शेप लगेच चुकू शकतो. सो त्यामुळे तुम्ही चेक करायचं आणि जर झालेली असेल किंचितशी तर ते कट करून व्यवस्थित प्रॉपर करायची, कारण की काना कोपरा एकदम परफेक्ट येणं गरजेचं आहे. ठीक आहे. सो बघा इथपर्यंत टीप मारून झालेली आहे. यानंतर आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. सो मग बघा मग कटिंग करताना 1.25 इंच एवढं मार्जिन ठेवायचं आहे आणि बाकीचं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर इथेही तुमच्या लक्षात येत असेल जसा शेप आहे तसंच मी इथे कट करत आहे. एकसारखं मार्जिन राहील याची पण आपल्याला खरं तर थोडीशी काळजी घ्यायची आहे, जेणेकरून आपलं पुढचं काम खरं तर सोपं व्हावं यासाठी. सो बघा मग ह्या पद्धतीने एक साईडचं आपलं परफेक्ट असं व्यवस्थित आपण कटिंग करून घेतलेलं आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईड सुद्धा आपण कटिंग करून घेऊयात. एकसारखं मार्जिन राहील, मी पुन्हा पुन्हा सांगते. आणि थोडंसं एक लाईन किंवा दोन लाईन एवढं मार्जिन, तुम्हाला किती मार्जिनची गरज आहे, खूप पण सोडायची गरज नाहीये, नाही तर मग आतल्या साईडने फिनिशिंग अजिबात छान येणार नाही आणि आपला हा शेप अजिबात रेडी होणार नाही छान. सो त्यामुळे थोडंसं मी जेवढं ठेवलेलं आहे तेवढं मार्जिन इथे ठेवायचं आहे. आणि त्यानंतर आता या शेपला आपल्याला छोटे छोटे कट्स मारायचे आहे. तर बघा जिथून जिथून गोलाकार शेप स्टार्ट होतोय आणि जिथे संपतोय ना तर तिथे आपल्याला छोटे छोटे कट्स मारायचे आणि गोलाकार शेपला सुद्धा, कारण की काने कोपरे पण व्यवस्थित येणं गरजेचं आहे आणि गोलाकार शेप सुद्धा. सरळ सरळ असला की त्याला कट्स नाही मारले तरी पण चालतं, पण जिथे आपली एखादी शिलाई टर्न होत असते सो त्या ठिकाणी आपल्याला कट्स मारणं खूप गरजेचं असतं. एक साईडने मारलेलं आहे, सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा कट्स मारायचे आहे. अजून इम्पॉर्टंट म्हणजे कट्स मारताना अगदी सावकाश मारायचे आहे. बऱ्याचदा काय होतं की गडबडीत ब्लाऊजलाच कट जातो आणि मग सगळं आपलं चुकतंच, म्हणजे ब्लाऊजला कट गेला की आपल्याला काही करताच येत नाही. सो त्यामुळे अगदी काळजीपूर्वक जी टीप आहे ना त्याच्या अलीकडेच आपलं कट्स आले पाहिजे, त्याच्या पलीकडे जायला नको. ठीक आहे. सो बघा मग एकदम प्रॉपर परफेक्ट फिनिशिंग सहित कट्स वगैरे झालेले आहे, स्टिचिंग झालेली आहे. आता आपल्याला हे पार्ट सरळ करून घ्यायचे आहे. सो बघा मग अगदी व्यवस्थित सावकाशपणे आपल्याला जे काही आपले व्यवस्थित कानेकोपरे आहेत ना तर ते बाहेर काढून व्यवस्थित सेट करून घ्यायचे आहे. एक साईडचं झालं सेम त्याच पद्धतीने मी दुसऱ्या साईडचं सुद्धा करून घेते. खरं तर एवढा शेप बनवायला ना खरं तर टाइम लागतो दोन्ही पण साईडचा, बट डिझाईनचं फायनल लुक जर तुम्ही बघितला ना तर तुम्हाला इतकी आवडेल ना की हे कष्ट तुम्ही सगळे विसरून जाल. सो त्यामुळे तुम्ही एवढे कष्ट तर नक्कीच करू शकता. आता हे व्यवस्थित सेट झाल्यानंतर इथे आपल्याला या शेपला द्यायची आहे दाबटीप. तर लक्षात राहू द्या, दाबटीप सुद्धा आपल्याला जसं आधीचे आपले टीप होती ना बरोबर त्याच लेवलमध्ये आली पाहिजे, याची काळजी घ्यायची आहे. अजिबात थोडी पण पुढे मागे होऊ देऊ नका, अगदी काळजीपूर्वक सावकाश दाबटीप द्यायची आहे. आता दाबटीप आपण जशी देणार तसं आपला फायनल याचा गळ्याचा लुक खरं तर दिसणार आहे. त्याचबरोबर दाबटीप देताना जो काही आपला आतला अस्तर असेल त्याचं म्हणजे कपडावरती दिसणार नाही किंवा कॅनव्हास पेपर वगैरे, तर याची आपल्याला काळजी घ्यायची आहे, कारण की फिनिशिंगसाठी ह्या टिप्स अँड ट्रिक्स खूप महत्त्वाच्या आहे. असंही मी नेहमीच तुम्हाला संपूर्ण डिझाईनची कटिंग स्टिचिंग करताना खूप काही महत्त्वाच्या फिनिशिंगच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगत असते, तर त्या तुम्ही आवर्जून फॉलो करत चला, म्हणजे तुम्हाला सुद्धा फक्त डिझाईन बनवणंच नाही तर ती प्रॉपर फिनिशिंग सहित कशी बनवावी तर हे देखील सहजच लक्षात येईल. आणि इथे तुम्ही बघू शकतात की एकदम व्यवस्थित प्रॉपर छान आपला शेप येत आहे. फक्त थोडा टाइम लागतो आहे, बट ठीक आहे, तेवढी मेहनत आपण करू शकतो. आणि एक साईडचं फायनली आपलं हे शेप रेडी झालेले आहे. सेम त्याच पद्धतीने आता आपण दुसऱ्या साईडचं सुद्धा इथे बरोबर दाबटीप देऊन ते रेडी करून घेऊयात, अगदी व्यवस्थित ते सुद्धा. तर बघा मग मी एकदम थोडं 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 पकडत पकडत खरं तर हे व्यवस्थित दाबटीप देऊन घेते, जसं या साईडचं केलं ना सेम त्याच पद्धतीने. आणि जर कुठे कानेकोपरे किंवा गोलाकार शेप बाहेर निघालेला नसेल तर तो आधीच व्यवस्थित काढून सेट करून घ्यायचा आणि मग दाबटीप द्यायची आहे. थोडा सुद्धा कपडा जर आतमध्ये राहिला की सगळं लुकच बिघडेल, खूप पुढे मागे होईल ते. खरं तसं होऊ नये त्यासाठी अगदी व्यवस्थित आपल्याला ही स्टेप फॉलो करायची आहे. मोस्ट मोस्ट इम्पॉर्टंट स्टेप आहे खरं तर ही. आणि बघा मग खरं तर ते बघू शकतात मी थोडंसं कुठे कानेकोपरे बाहेर नव्हते ना तर ते व्यवस्थित काढून घेतलेले आहे. अगदी सावकाशपणे खरं तर ही स्टेप आपल्याला करायची आहे. आणि फायनली आपलं दोन्ही साईडचे हे शेप रेडी झालेले आहे. हेच आपलं खरं तर ना खूप हार्ड टास्क होतं या डिझाईनसाठी. आणि त्यानंतर इझिली आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक कडेकडेने टीप मारून एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. हे तर आपली कॉमन स्टेप आहे कुठलीही डिझाईनसाठीची. फक्त एवढंच आहे की जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिनही पकडायचं आहे. त्याचबरोबर जोडताना कुठे गोळा होणार नाही, तिरकं जाणार नाही, तर या छोट्या मोठ्या गोष्टींची सुद्धा आपल्याला खरं तर इथे काळजी घ्यायची आहे. आणि फायनली आपण हे दोन्ही पण पार्ट्स जोडून झालेले आहे. त्यानंतर आता जे काही एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक आहे म्हणजेच ब्लाऊज पीसचा एक्स्ट्राचा कपडा, तर तो कट करून आपण परफेक्ट मापाचे पार्ट्स इथे रेडी करून घेऊयात. कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करतो आणि ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडंसं एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून कटिंग करत असतो. सो त्यामुळे मग ही स्टेप आपल्याला मस्ट आहे, ही करावीच लागते.
सो बघा मग फायनली आपलं व्यवस्थित परफेक्ट हे शेप आणि अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून हे दोन्ही पार्ट्स इथे रेडी झालेले आहेत. ठीक आहे, मी म्हटल्याप्रमाणे सगळ्यात अवघड टास्क होतं आणि ते फायनली आपलं कंप्लीट झालं. त्यानंतर आता आपण हा कार्ड घेऊयात आणि हा आपल्याला इथे म्हणजे त्याचा आता छोटासा पॅच बनवायचा आहे. सो मी सरळ एक साईडनी कट करून घेतलं. त्यानंतर हा पार्ट किती आहे तर ते एकदा चेक करून घेते. आपण एकदम व्यवस्थित एखादा मोरमध्ये बसूयात म्हणजे ते व्यवस्थित रेडी होईल, किंवा दोन बसता येतं बघूयात, पण दोन तर काही बसत नाहीये, मग ते हाफ हाफ व्यवस्थित वाटणार नाही, त्यामुळे आता आपण एकच बसूयात इथे. आणि मग एवढं मी इथे कट करून घेतलं. ठीक आहे, आता काय करायचं आहे, यासाठी आपल्याला अस्तर सुद्धा लागणार आहे, म्हणजे हा जो काही चौकोनी छोटासा पॅच बनवायचा आहे ना त्यासाठी. सो मग मी ते अस्तर घेतलं आणि त्यावर आता आपल्याला खालून पण मी थोडं किंचितसं कट करून घेतलेलं आहे खरं तर. आणि हा जो काही काट आहे ना तर हा आपल्याला उलटा ठेवायचा आहे आणि सगळ्यात आधी फक्त एकाच साईडने आपल्याला तो खरं तर फिनिशिंग सहित रेडी करायचा आहे. सो त्यामुळे मग मी या पद्धतीने ठेवला आणि वरच्या साईडने फक्त आपल्याला पाव इंच एवढं मार्जिन ठेवून टीप मारून घ्यायची. त्यानंतर तो ह्या पद्धतीने सरळ करून आपल्याला इथे द्यायची आहे दाब टीप आणि दाब टीप देताना अस्तरचा कपडा वरती दिसणार नाही याची काळजी घ्यायची. आणि त्यानंतर उरलेल्या तिन्ही साईडने सिंपल असं कडेकडेने टीप मारून आपल्याला अस्तर आणि काठ एकमेकाला जोडून घ्यायचा आहे. एक्स्ट्राचा अस्तर कट करायचं आणि आपला परफेक्ट असा हा छोटासा चौकोनी पार्ट इथे रेडी झालेला आहे. त्यानंतर तो फोल्ड करून सेंटर पॉईंटची मी मार्किंग करून घेतली आणि पुन्हा चेक केलं दोन्ही साईडने व्यवस्थित आहे की नाही ते. त्यानंतर काय करायचं, आपण कटिंगच्या वेळेस जो काही आपला अस्तरचा पार्ट होता ना तर तो बरोबर सेंटरला ठेवायचा आणि चॉकने बघा मी मार्किंग केलेली आहे, म्हणजे बरोबर त्याच मार्किंगवर ठेवून आपल्याला टीप मारता येईल आणि आपला गळा कमी जास्त होणार नाही, कारण बऱ्याचदा डिझाईनचा असेल ना तर तो एकदा कमी होतो किंवा जास्त होतो, खूपच स्प्रेड होतो कधी कधी आणि कधी कधी एकदम कंजेस्टेड होतो. सो त्यासाठी मग आपण ही मार्किंग केली की आपल्याला टेन्शन राहत नाही आणि बरोबर त्यामध्ये हे दोन शेप फिक्स करत आपण हे जोडून घेतलेलं आहे. आता हे जोडताना स्टार्टिंगला एंडिंगला व्यवस्थित डबल टिप देऊन खरं तर लॉक करून घ्यायचं आहे. बघा किती छान प्रॉपर फिनिशिंग सहित आपण जोडून घेतलेला आहे. सेम त्याच पद्धतीने आता आपण दुसऱ्या साईडचं सुद्धा इथे जोडून घेऊयात. सो बघा मग मी इथे व्यवस्थित पकडलेला आहे. खरं तर इथे सुद्धा सुरुवातीला आणि शेवटी डबल टिप द्यायची आहे. अगदी सावकाशपणे आपल्याला जसा गोलाकार शेप आहे ना तसंच टीप मारत हा काठाचा पॅच आणि हे पार्ट्स जॉईन करायचे आहे. त्यामध्ये सरळ टीप मारण्याचा तर काही विषयच नाहीये, त्यामुळे टीप मारताना फक्त थोडं काळजीपूर्वक. ठीक आहे. सो बघा मग हे जोडून झालेलं आहे. हे किंचितसं कट करून स्ट्रेट करून घेतलं. त्यानंतर आता आपण इथे बॅक साईडला टक्स टाकून घेऊयात, जेणेकरून आपल्याला कमरपट्टी लावता येईल खरं तर यासाठी. तर बघा मग मी इथे आता सेंटरची मार्किंग आहेच तर बरोबर तिथून मार्किंग करते. तर 4.5 आणि उभा 4 इंचचा टक्सची मार्किंग केलेली आहे बघा.
ठीक आहे. आणि आता ही जी काही मार्किंग केलेली आहे बरोबर त्यावरच फोल्ड करून इथे तिरका टक्स टाकायचा आहे. टक्सला नेहमी डबल टिप द्यायची आहे आणि सुरुवातीला आणि शेवटी डबल टिप देऊन पुन्हा लॉक केलं तरी चालेल, पण आता इथे कमरपट्टी लावायची आहे त्यामुळे मग मी डबल टिप देऊन लॉक करत नाहीये, फक्त संपूर्ण जो काही टक्स आहे तर त्यालाच डायरेक्ट डबल टिप देऊन घेते. ठीक आहे. तर बघा किती परफेक्ट प्रॉपर फिनिशिंग आहेत आपले टक्स इथे झालेले आहेत. त्यानंतर आता आपल्याला कमरपट्टी लावायची आहे. सो 1 ते 1.25 इंचाची पट्टी इथे सरळ मी कट करून घेतली. एकदा चेक करून घेते व्यवस्थित सरळ आहे की नाही. किंचितसं मी इथे कट करून घेतलं आणि आता आपल्याला ही पट्टी इथे लावून घ्यायची आहे. सो बघा मग आता पट्टी जोडताना आपल्याला काय करायचं, ही पट्टी वरून ठेवायची आहे ह्या पद्धतीने आणि साधारणतः अर्धा इंच एवढं मार्जिन आपल्याला खरं तर इथे पकडायचं आहे, कारण तुम्हाला माहित आहे उंचीमध्ये आपण 1 इंच एक्स्ट्रा घेतो तर अर्धा इंच कमरेत आणि अर्धा इंच शोल्डर जोडताना जातं, म्हणजे परफेक्ट मापाचा ब्लाऊज आपला नक्कीच रेडी होईल. आणि त्यानंतर आतमध्ये फोल्ड करून वरच्या साईडला द्यायची आहे दाबटीप. तर दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की जो काही आपला आतला अस्तरचा म्हणजे पट्टीचा कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडायला नको. सो फिनिशिंगसाठीची ही टिप तुम्ही आवर्जून फॉलो करायची. त्यानंतर आता पुढची स्टेप आहे की आपल्याला इथे साईडला लेस लावायची आहे. तर बघा एकदम छोटीशी बारीक गोल्डन लेस मी इथे घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस इथे यूज करू शकतात. त्याचबरोबर आता लेससाठी आपल्याला मॅचिंग धागा इथे यूज करायचा आहे, म्हणजे फिनिशिंग अजून छान येईल. ग्रीन जर लावला ना तर गोल्डनवर सगळं ग्रीन ग्रीन दिसेल आणि ते दिसायला नको. सो त्यामुळे मग गोल्डनच धागा ओवून घ्यायचा. सो मी इथे ओवून घेते. तर तुम्ही सुद्धा शक्य असल्यास मॅचिंग धागा यूज करायचा, फिनिशिंगसाठी खूप इम्पॉर्टंट असतं. सो बघा मग आता एकदम छोटीशी बारीक लेस घेतलेली आहे आणि ती लेस आता आपल्याला इथे बरोबर जो काही आपला गळ्याचा शेप आहे ना तिथे लावून घ्यायची आहे. खरं तर आता ही लेस लावणं ना थोडंसं अवघडच आहे, कारण कानाकोपऱ्यावर आपल्याला प्रत्येक ठिकाणी लेस जी आहे ना तर ती फोल्ड करून लावायची आहे, कारण की शेप आपला आहे तसंच मेंटेन राहणं खूप गरजेचं आहे. सो त्यामुळे अगदी काळजीपूर्वक सावकाशपणे आपल्याला ही लेस इथे लावून घ्यावं लागणार आहे. तर बघा ॲक्च्युली होतं काय की बऱ्याचदा असा शेप व्यवस्थित येतो आणि लेस जर व्यवस्थित लागली गेली नाही तर सगळं फिनिशिंग बिघडतं, तर तसं आपल्याला होऊ द्यायचं नाहीये. सो त्यासाठी अगदी काळजीपूर्वक सावकाश बरोबर कानाकोपऱ्यावर लेस फोल्ड करूनच ती टर्न घेऊन लावणं. सो ह्या ज्या काही म्हणजे गोष्टी आहेत तर ह्या नक्की तुम्ही फॉलो करा, म्हणजे तुम्हाला सुद्धा लेस एकदम परफेक्ट अशी लावता येईल. जर का लेस तुम्ही व्यवस्थित ह्या शेपला लावली नाही, कारण की चौकोनी आणि गोल गळ्यावर लेस लावणे इझी असतं, पण खूप कानेकोपरे असले की लेस लावणं अवघड असतं आणि ती जर प्रॉपर लागली गेली नाही तर मग त्या लेस लावण्याचा काहीच उपयोग होत नाही, उलट आपला ब्लाऊज सगळा बिघडतो, ते अजिबात छान दिसत नाही.
सो त्यामुळे अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक बघा मी ज्या पद्धतीने व्यवस्थित थोडं थोडं पकडत पकडत लेस लावत आहे, तर तुम्ही सुद्धा सेम त्याच पद्धतीने लावायची. खरं तर कंटिन्यू आपण कमरेच्या साईडला सुद्धा लावून घेतली आणि आता लेसच्या दुसऱ्या साईडने सुद्धा टीप टाकून घेऊयात. मी नेहमीच सांगत असते, लेस तुमची जाड बारीक कशीही असो, शक्य असल्यास दोन्ही साईडने टीप मारून घ्यायची. त्याचे 2-3 फायदे असतात. महत्त्वाचं म्हणजे लेस पॅक लागली जाते, ती दुसऱ्या साईडने तरंगत नाही आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे फिनिशिंग खूप सुंदर येते लेस एकदम व्यवस्थित लागली गेल्यामुळे. सो त्यामुळे मग तुम्ही लेस जाड बारीक कशीही असो दोन्ही साईडने टीप टाकून घ्यायची. सो बघा मग किती छान प्रॉपर फिनिशिंग सहित आपण इथे एक साईडला ही लेस लावलेली आहे आणि खरं तर खूप छान असं लुक सुद्धा आलेला आहे. आता आपण सेम ह्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा ही जी काही लेस आहे तर ती लावून घेऊयात. मी पुन्हा सांगेल, तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कुठलीही लेस यूज करू शकतात, बट बारीकच करावी लागणार आहे कारण की ती फोल्ड पटपट होणं गरजेचं आहे. खूप जाड जर घेतली तर ती व्यवस्थित फोल्ड होणार नाही, लुक येणार नाही आणि ती खूप ब्रॉड ब्रॉड पण दिसेल. सो त्यामुळे सिंपल छोटीशीच लेस आपल्याला खरं तर इथे यूज करावी लागणार आहे. सो बघा मग जसं आधीच्या साईडने आपण व्यवस्थित थोडं थोडं पकडत पकडत फोल्ड करत करत लेस लावली ना, तर सेम त्याच पद्धतीने इथे सुद्धा मी व्यवस्थित फोल्ड करत करत ही लेस लावून घेत आहे. मी म्हटलं ना याला थोडा टाइम लागणार आहे आणि हे खूप महत्त्वाचं आहे. खरं तर मी म्हणेन 5-10 मिनिटं एक्स्ट्रा गेले तरी सुद्धा चालेल, पण लेस व्यवस्थित लावा, नाहीतर मग सगळा ब्लाऊजच म्हणजे बिघडेल, अजिबात छान दिसणार नाही. त्यामुळे तेवढं कष्ट तुम्हाला घ्यावं लागणार आहे. खरं तर या डिझाईनमध्ये ना हा जो काही शेप आपण इथे रेडी केलेला आहे ना तोच इम्पॉर्टंट आहे, तोच व्यवस्थित करणं गरजेचं आहे, कारण त्यावरच आपलं संपूर्ण लुक हे खरं तर डिपेंड आहे. त्यामुळेच खरं तर तो जो काही शेप आहे ना त्यामुळेच आपल्या लेस म्हणजे ब्लाऊज डिझाईनला ना युनिक असं लुक येतंय. सो त्यामुळे ते व्यवस्थित करणं खूपच गरजेचं आहे. आणि त्यानंतर बघा आता लावून तर झालेली आहे. सो दोन्ही साईडने नेहमी व्यवस्थित टीप टाकायची हे मी सांगतच असते. सो त्यामुळे मग मी इथे टीप टाकून घेते, ते सुद्धा अगदी प्रॉपर असं. आणि जे काही व्यवस्थित आपण कानेकोपरे गेलेले आहे तर त्यावर सुद्धा लेस येईलच, म्हणजे लेस व्यवस्थित म्हणजे टीप येईल त्या लेसवर, म्हणजे ते व्यवस्थित पॅक लागलं जाईल. आणि बघा मग फायनली खरं तर आपण खूप छान असं दोन्ही साईडने इथे ही लेस लावलेली आहे, डबल टीप सुद्धा दिलेली आहे आणि लेस सुद्धा एकदम छान प्रॉपर फिनिशिंग सहित लागली गेलेली आहे. त्याचबरोबर काठाचा मोर सुद्धा एकदम मस्त सेंटरला आलेला आहे, त्यामुळे सुद्धा डिझाईनला सुंदर असा लुक आलेला आहे. आता मी इथे रेडीमेड गोल्डन कलरचा नॉट घेतलेला आहे. तर एका ब्लाऊजला 1 मीटर सफिशियंट असतं आणि बरोबर इथे एक शेप आहे ना तर तिथे मी डबल टिप देऊन ते पॅक करून घेतलं. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा आपण ते लावून घेऊयात आणि तिथे सुद्धा व्यवस्थित डबल टिप देऊन लॉक करायचं आहे, जेणेकरून ते लवकर खराब व्हायला नको, निघायला नको खरं तर यासाठी.
ठीक आहे. सो बघा मग एकदम छान असं लुक आलेला आहे. त्यानंतर सिंपल छोटेसे आपल्याला इथे त्रिकोणी लटकन बनवायचे आहे. सो त्यासाठी मी हे गळ्याच्या मध्ये उरलेलं फॅब्रिक घेतलं आणि ह्या पद्धतीने डबल फोल्ड केलेला आहे आणि सिंपल तिरकी टीप टाकून घ्यायची आहे. खरं तर तुम्ही इथे कुठलेही वेगवेगळ्या पद्धतीचं लटकन बनवू शकतात, रेडीमेड लावू शकतात, ते तुमच्या आणि तुमच्या कस्टमरच्या चॉईसवर डिपेंड आहे. इथे तर मी सिंपल असे हे त्रिकोणीच लावून घेतलेले आहेत आणि लटकन डिझाईनचे वेगवेगळे व्हिडिओज मी याआधी ऑलरेडी टाकलेले आहेत, तर तुम्ही ते बघू शकता जर तुम्हाला वेगळ्या पद्धतीची काही लटकन बनवायचं असेल तर. ठीक आहे. सो बघा मग फायनली एकदम छान झटपट तयार होणारे छोटेसे लटकन आपण इथे त्रिकोणी मस्त असे रेडी करून घेतलेले आहेत. आणि फायनली खरं तर आता इथे चौकोनी गळा पण म्हणता येणार नाही, थोडा वेगळ्याच पद्धतीचा, म्हणजे शेप थोडासा तसाच आहे पण वेगळा आहे. सो बघा मग फायनली खूप छान अशी लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुकमधली आपली इथे ही ब्लाऊज डिझाईन रेडी झालेली आहे. छान अशी पैठणी साडीवरचा हा ब्लाऊज आहे. काठ अगदी छोटासाच होता. ॲक्च्युली मी नेहमीच म्हणत असते की काय सध्या काय होतं, एक साईडने काठ असतो आणि बाहीला घेतला की खूप कमी काठ उरतो आणि कमी काठापासून डिझाईन कशी बनवावी हे सुचत नाही. सो अशा वेळेस तुम्ही ही डिझाईन नक्कीच बनवू शकतात. ह्या डिझाईनमुळे नक्कीच आपल्या साडीला ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. तशी छानशी डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा. त्याचबरोबर अशा छानशा डिझाईनच्या आयडिया तुम्ही तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्कीच देऊ शकतात. I hope so तुम्हाला आणि तुमच्या कस्टमरला अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुकमधली ही ब्लाऊज डिझाईन नक्कीच आवडेल. सो नक्की ट्राय करून बघा. ठीक आहे.
सो बघा मग फायनली खूप सुंदर अशी न्यू लुकमधली लेटेस्ट ट्रेंडिंग छान अशी ब्लाऊज डिझाईन आपली फायनली रेडी झालेली आहे. ॲक्च्युली बघितल्यावर सुद्धा लक्षात येते की किती सुंदर अशी फिनिशिंग आलेली आहे. सो ह्या पद्धतीने तुम्ही नक्कीच स्टिच करून बघा, नक्कीच तुम्हाला जमेल. पण जर तुम्हाला यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा छानसा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.